बिहारचे या ठिकाणी निवडणुकीचे निकाल लागलेले आहे आणि या ठिकाणी nda ला या ठिकाणी चांगल्या प्रकारचं यश मिळालंय. आपल्यासोबत राज्याचे कामगार मंत्री अ, आकाशदादा फुंडकर, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय सांगाल?
बिहारमध्ये मी सर्वप्रथम मोदीजींचं, तिथल्या सर्व नेतृत्वाचं खूप खूप अभिनंदन करेल. विशेष करून असंख्य कार्यकर्त्यांनी जी मेहनत केली त्यात ते फळाला आलं, त्यांचंही खूप खूप अभिनंदन मानेल आणि बिहारच्या जनतेचे मी आभार मानेल की त्यांनी भाजपच्या कार्यावर शिक्कामोर्तब करून आज हे एवढं मोठं यश आम्हाला दिलं.
जिल्ह्याची काय परिस्थिती आहे भाजपची सध्या?
नाही, आम्ही सध्या जिल्ह्यातील सर्व अकरा नगरपालिकांमध्ये आम्ही इंटरव्ह्यू घेतले आहेत, मुलाखती झाल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही चाचपणी करतोय की विनिंग कॅन्डिडेट कोण असेल आणि त्याच्यासाठी लायक उमेदवार कसा असला पाहिजे, तिथल्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे, त्यांची काय भावना आहे, हे सर्व आम्ही जाणून घेतोय आणि या एक दोन दिवसात आम्ही निर्णय करू.
Mahayuti होईल का जिल्ह्यामध्ये?
आमचा प्रयत्न आहे Mahayuti करण्याचा, पण सर्व महाराष्ट्रातील नेत्यांनी जाहीर केला आहे की त्या त्या स्तरावर त्या त्या ठिकाणची परिस्थिती पाहून आपण निर्णय घ्यावा आणि आम्ही सर्व महायुतीच्या नेत्यांशी बोलतोय. एक सायझेबल युती आणि विनिंग कॅन्डिडेट जर मिळत असतील तर निश्चित युती होईल आणि त्याप्रमाणे सगळ्यांशी बोलणीसुद्धा सुरू आहे.
अ, भाजप तयार आहे का स्वबळासाठी लढायला जर युती नाही झाली तर?
युती झाली नाही तर भाजप बाराही महिने चोवीस तास तयार असते, सर्व कार्यकर्ते तयार असतात आणि शेवटी युती झाली नाही तर मग आम्ही सीट खाली सोडू शकत नाही. आम्हाला तर सर्व सीट लढायच्या आहेत, जनतेसाठी आम्हाला काम करायचं आहे आणि जनतेला न्याय द्यायचा
अ, जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे आणि इथले जे स्थानांतर अ, राष्ट्रवादीचे ते स्वबळाची भाषा करतात.
आहे. मी तर सांगितलं ना आपल्याला की त्या त्या स्तरावर जर निर्णय होत असेल तर युती करायची आहे. पण खामगावमध्ये राष्ट्रवादी गटाने जाहीर केलं की आम्ही स्वबळावर लढू, विजयराजजी तिकडे बोलतात आहे, तर त्यामुळे तिथली परिस्थिती पाहून विजयराजजी बोलले असतील, पण खामगावमध्ये बोलणी न करताच त्यांनी घोषणा केल्यामुळे आम्ही मोकळे झालेलो आहोत आणि आता आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहे.
स्वबळाला लढले तर काय परिस्थिती राहील भाजपची, काय नेमकं जिल्ह्यात?
ते बा खामगावातील सर्व जनता ही नक्की आमच्यावर विश्वास टाकेल आणि भारतीय जनता पार्टीला मोठं यश खामगाव नगरपालिकेत जनता आम्हाला देईल.
नक्कीच पाहिलं की या ठिकाणी आपल्यासोबत अ, कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर होते. त्यांनी या ठिकाणी जर स्वबळाला लढले तर या ठिकाणी नक्कीच घवघवीत यश यांना प्राप्त होईल. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.